हरिओम, नमस्कार. मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज मी इथे तुम्हाला पानगळा डिझाईन दाखवत आहे. तर पहिल्यांदा मी पूर्ण उंची गळ्याची घेतलेली आहे. त्यानंतर गळा रुंदी सव्वा दोन टाकलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. तुम्हाला गळा डीप हवा असेल तर कुठल्याही साईडला दीड इंच घ्यायचा आहे. जर तुम्हाला गळा डीप नको असेल तर तुम्ही सव्वा एक घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. हा गळा बिना कॅनव्हासचा आहे. डायरेक्ट कसा पलटायचा हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर मी इथे तुम्हाला गळा कटिंग केलेला आहे आणि आपल्याला पूर्ण हा गळा कटिंग झाल्यानंतर असा दिसतो ओपन केल्यानंतर. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मेन जो पीस आहे तो घ्यायचा आहे आपल्याला. उलट सुलट कपडा बघून आपल्याला जो मेन गळा आहे अस्तरचा कट केलेला तो सवच्या भागावरती ठेवून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, पिना लावून घ्यायचे आहेत. तुम्ही जर जास्त कापड तुमचा हलत नसेल तर तुम्ही एक पिन लावू शकता किंवा दोन तीन पिना लावून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण भाग पाव पाव इंचाने शिवून घ्यायचा आहे. जसा आपला राऊंडअप आहे त्या पद्धतीनेच आपल्याला इथे कापड शिवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण पाव पाव इंचाने आपल्याला शिलाई मारायची आहे. इथे आपला जो पानगळ्याचा कोना असतो तो तसाच सेम आपल्याला हे करायचा आहे. त्यानंतर जसा राऊंडअप आहे त्या पद्धतीने आपल्याला राऊंडअप मारून घ्यायचा आहे, शिलाई करून काम घ्यायचे आहे. आपला गळा व्यवस्थित आहे का, मेन आपला जो कापड आहे खालचा त्याच्यावरती व्यवस्थित आहे का बघून घ्यायचा आहे. कापड इकडे तिकडे सरकतं, त्यासाठी तुम्ही पिनाचा वापर करू शकता. आणि स्टेप बाय स्टेपमध्ये ह्या शिलाई मारून घ्यायच्या आहेत. आणि जसा आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने इथे बघू शकता, मी जसा आकार आहे तशा पद्धतीनेच इथे शिलाई मारलेली आहे आणि कटही मारून घेत आहे. कापड जे आतलं आहे तसं आकाराप्रमाणेच आपल्याला शिलाई काम करायचे आहे. आणि त्यानंतर इथे मेन कट जो असतो पॉईंटचं ते कट व्यवस्थित मारायचं आहे. कट व्यवस्थित नसेल तर आपला जो गळा आहे ते आपण पलटतो त्यावेळेला चुन्या पडतात, तर त्यासाठी आपल्याला चुन्या पडून न देण्यासाठी हा साधा सिंपल एकदम गळा आहे पानगळा, जो अजिबात म्हणजे हे होत नाही.
लेसचा वगैरे मी इथे वापर काहीच केलेला नाही आहे, कारण ऑलरेडीच जो कपडा आहे तो गोल्डन आणि हिरवा कलर आहे, तो भरपूर चकाकत आहे, त्याच्यामुळं लेसची मला वाटते इथे गरज नाही. तर इथे बघू शकता परफेक्ट अगदी व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला कापड पलटून, आणि चुन्या पडू नयेत ह्यासाठी आपल्याला स्टेप बाय स्टेपमध्ये शिलाई काम करायचं आहे, गडबड करायची नाही. खालचं जे कापड असतं अस्तरचं ते वळकू नये याची काळजी घ्यायची आहे, कारण काय होतं बरीचदा आपल्याला कापड हे होतं चुन्यासारखं वगैरे होतं, चुन्या वगैरे पडल्यासारखं, तर तसा काही प्रकार होऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर इथे जो मेन पॉईंट आहे त्या पॉईंटवरती सुई थांबवून आपल्याला बघायचं आहे की तो पॉईंट व्यवस्थित निघालाय का नाही निघालेला. तर काय होतं प्रत्येक वेळेला आपण गोल राऊंडअपमध्ये घेतो, तर तसं नाही घ्यायचं. पॉईंटच्या ठिकाणी सुई घुसवून आपल्याला थोडं कापड सरकून घेऊन स्टेप बायमध्ये आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण जे शिलाई मारलेले आहे बघू शकता पाव पाव इंचाने. इथे आता तुमच्या लक्षात आलंच असेल किती सुंदर आणि एकदम व्यवस्थित झालेला आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण जे हे आहे राऊंडअप आपल्याला आपला मारून घ्यायचा आहे, असा अस्तरचे जॉईंट केलेले आहे ती एकदम प्लेनमध्ये असा हाताने सरकून घ्यायचा आहे आणि आपलं कापड फुगणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला संपूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारल्यानंतर आपल्याला पुढचे जे स्टेप आहेत ती मी ती इथे तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही त्या पण करू शकता. आणि इथले कट करून कापड जे एक्स्ट्रा असतं कपडा तो आपल्याला कधीही कट करून टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला टीचिंग करता वेळेस काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि खालवरती होत नाही. डायरेक्ट कधीही टक्स देण्याचा प्रयत्न करायचा नाही. इथे बघू शकता मी पूर्ण कपडा कट करून घेतलेला आहे कडचा. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही मी इथे टक्स टाकत आहे. तुम्ही इथे चार इंचाचं साडेतीन इंचाचं टाकू शकता, पण गळा जर लॉंग असेल तर जास्त नाही टक्स टाकायचे मोठे, आपल्याला फक्त तीन इंचाचेच टाकायचे आहेत, कारण गळा ज्या वेळेला वर वरती असतो त्यावेळेला तुम्ही चार इंचाचं पण ठेवू शकता, साडेतीन इंचाचं पण ठेवू शकता. तर इथे माझी गळ्याची जी मेन खालची पट्टी होती तेवढ्याच इंचाचे मी टक्स मारलेले आहेत. त्यानंतर इथे दीड इंचाची मी पट्टी घेतलेली आहे आणि ती पाव पाव इंचाने स्टेप बाय स्टेपमध्ये मी शिवत आहे. तशाच पद्धतीने तुम्हालाही शिवून घ्यायची आहे पट्टी एकदम व्यवस्थित लाइनिंगमध्ये. त्यानंतर आपल्याला इथे दाब द्यायचा आहे.
पट्टीला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि त्यानंतर इथे बघू शकता मी दाब घेतलेले आहे टाकून, तर तुम्हाला हे अशाच पद्धतीने दाब द्यायचा आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी होल्ड केलेले आहे, त्या पद्धतीने तुम्हालाही असाच कपडा होल्ड करून घ्यायचा आहे. कापड होल्ड केल्यामुळं एकदम छान दिसतं आणि आपल्याला पाठीची पट्टी लावल्यामुळं फिनिशिंग पाठीमागून छान येतं आणि ब्लाऊज मागणं मेन म्हणजे उचलत नाही आणि खूप सुंदर दिसतं. तर इथे बघू शकता खूप सुंदर असा गळा.